विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे युट्यूब लाईव्ह घेण्याचा, हे थंबनेल वाचल्यानंतर तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये आलं असेल की हे काय प्रकार आहे किंवा हे तर काय दिसतंय की बाबा UPSC मराठीची मोफत तयारी आणि त्यासोबत आपल्याला काय मिळणार आहे, 1,22,000 पर्यंत स्टायपेंड मिळणार आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे असा प्रश्न तुम्हा सर्वांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. विद्यार्थी मित्र लक्षात ठेवा की महाराष्ट्र शासनामार्फत आपल्या सगळ्यांना, काही लोकांना कल्पना नाहीये, याची अजून सुद्धा कल्पना नाहीये की आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत विविध जाती प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत, मग त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी यांच्यासाठी sarthi ही जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत, त्यासोबत barti म्हणजे साधारणतः SC कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी barti मार्फत, जे ST कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत, आदिवासी समाजातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी TRTI मार्फत, आणि जे OBC, SEBC, NT या कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी महाज्योती मार्फत एक योजना ही घेऊन आलेलो आहोत. आणि या योजनेमध्ये सर्वसाधारणपणे काय आहे आपल्याला सगळ्यांना कल्पना देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आणि त्यासोबत आता तुम्हाला सगळ्यांना एक मला महत्वाची सूचना करायची आहे की ही योजनेचे जे अर्ज आहेत, फॉर्म भरण्याची जी लिंक आहे ती याच युट्यूब लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवरती जायचंय. ज्यांनी अजून ऍप्लिकेशन केलेले नसतील त्यांनी ऍप्लिकेशन करून घ्यायचे आहेत, कारण 10 तारीख ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. 3 तारीख होती, 3 तारीख वाढवून आता 10 तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग या 10 तारखेच्या आधी आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत आणि ते फॉर्म भरल्यानंतर आपली एक CET होणार आहे, ज्या CETचा अभ्यास कसा करायचा आहे, त्याचा सिलेबस काय आहे आणि त्या CET मध्ये चांगले मार्क घेऊन या योजनेचा फायदा आपल्याला कसा घेता येईल याबाबत या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की आपला चॅट बॉक्स ओपन आहे, चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न टाका. तुम्हाला या CETच्या अनुषंगाने काय जे प्रश्न असतील, शंका असतील त्या तुम्ही कमेंटच्या माध्यमातून इथं लिहायचे आहेत आणि त्याची उत्तरं मी लागलीच इथं देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ST category, SC category, OBC, NT, SBC, Maratha, Kunbi Maratha या कॅटेगरीसाठी ही योजना लागू असणार आहे, ज्यामध्ये UPSC ची तयारी हे Marathi medium, English medium, Marathi medium जर करणार असाल तर महाराष्ट्रामध्ये, इंग्लिश मीडियम मध्ये दिल्लीसाठी, अशा पद्धतीनं ही स्कॉलरशिप मोफत कोचिंग तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रतिमहा एक सर्वसाधारणपणे 10,000 इतका, म्हणजे जवळजवळ एक वर्षभर कोर्स चालला तर 1,10,000 इतका स्टायपेंड एकंदरीत तुम्हाला सगळा मिळणार आहे. त्यासोबत स्टडी मटेरियल मिळेल, चांगल्यात चांगलं कोचिंग तुम्हाला मिळेल आणि ही सगळी योजना जी आहे अतिशय महत्वाची ठरते की जे विद्यार्थी आर्थिक दुर्बल घटकातील आहेत की ज्यांना पैशा अभावी स्पर्धा परीक्षांची तयारी करणं, UPSC करणं हे खर्चिक बाब असते. म्हणजे UPSCचा क्लास लावायला गेलो तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लाखाच्या घरात फीज आहे. त्यानंतर पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये, दिल्ली सारख्या शहरामध्ये राहायचं म्हटलं तर खर्च मोठा असतो, राहण्या खाण्याचा खर्च झेपत नाही. त्यामुळे जे गुणवंत होतकरू विद्यार्थी आहेत हे प्रज्ञावंत या परीक्षेपासून वंचित राहतात. या विद्यार्थ्यांना गुणवत्ता असून सुद्धा या परीक्षा देता येत नाहीत आणि आपण एका चांगल्या अधिकाऱ्यांना मुकतो. म्हणून ही योजना जी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून फार महत्वाची ठरणारी आहे की ज्यामध्ये तुम्हाला कोचिंगची जबाबदारी घेतली गेलेली आहे, त्यासोबत तुम्हाला महिन्याचा तुमचा खर्च होतो तो सुद्धा तुमचा इथं उचलला जाणार आहे. तुम्हाला जे स्टडी मटेरियल लागतं ते स्टडी मटेरियल सुद्धा या योजनेच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. अशी ही महत्वाची योजना. आणि मग त्यासाठी जर तुम्हाला काही अजून मदत हवी असेल तर 9699897070, 9028015936 हे जे नंबर्स आहेत या नंबरला संपर्क करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 3 तारीख आधी लास्ट डेट होती, ती आता 10 तारीख करण्यात आलेली आहे. 10 जुलैच्या आधी आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. आणि सर्वसाधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये, सर्वसाधारणपणे लक्षात ठेवा, ऑगस्ट महिन्यामध्ये ही जी CET आहे, या सीईटीचा आपल्याला अभ्यासक्रम बघायचा आहे, ती CET आपली ऑगस्ट मध्ये होऊ शकते. मग ही जी CET आहे ही कशी असणार आहे, तर ही CBT असणार आहे. म्हणजे काय असणार आहे, Computer Based Test असणार आहे. कम्प्युटर म्हणजे ऑनलाईन आपल्याला ही टेस्ट द्यावी लागणार आहे. आणि मग ऑनलाईन ही कोणती संस्था घेणार आहे, तर IBPS या संस्थेमार्फत ही CET घेतली जाणार आहे. आणि मग या सीईटीचा अभ्यासक्रम काय आहे तर तो तुमच्यासमोर आहे. मग त्याच्यामध्ये एकूण 7 मुद्दे त्यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये current events of national and international importance म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चालू घडामोडी, ठीक आहे. आणि त्याचा अभ्यास काय करायचा, कशा पद्धतीने तयारी करायची याबाबत मी सविस्तरपणे बोलणार आहे. ते आणि एकूण बघितलं आपण तर याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स हे 100 असणार आहेत. हे 100 प्रश्न या सर्वसाधारणपणे 7 घटकामध्ये विभाजित होतील आणि आपल्याला त्या 100 प्रश्नांची योग्य उत्तरे द्यावी लागणार आहेत. त्यासोबत यासाठीचा वेळ जो आहे हा 2 तासाचा असणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग लागून असणार आहे. म्हणजे आपण 100च्या 100 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासोबत आपण प्रश्न इंग्लिश किंवा मराठीमधून सोडवू शकतो. प्रश्नांचं स्वरूप हे MCQ type असणार आहे. MCQ type म्हणजे काय, बऱ्याच जणांना कळत नाही. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे काय बघा की सर्वसाधारणपणे, ओके, क्वेश्चन बघा काय आहे की भारताला, आता तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा, भारतात लक्षात ठेवा, भारतात एकूण, सोपा प्रश्न घेऊ आपण, तुम्ही उत्तर द्या, किती राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत? ओके, असा प्रश्न असणार आहे आपल्याला. सोपा प्रश्न समजून घेण्यासाठी मग चार पर्याय असणार आहेत, 1, 2, 3 आणि 4. ठीक आहे, यापैकी समजा पहिला पर्याय आहे 29 आणि 7, दुसरा पर्याय आहे 28 आणि 8, तिसरा पर्याय आहे 28 आणि 7 आणि चौथा पर्याय आहे 27 आणि 7. मग यापैकी योग्य पर्याय कोणता? कमेंट करून सांगा पटपट, लाईव्ह असणारे विद्यार्थी. या पॅटर्नला काय म्हणतो आपण सर्वसाधारणपणे? MCQ pattern, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न. म्हणजे हा क्वेश्चन, या क्वेश्चनला असणारे हे चार पर्याय. ही CET आपल्याला द्यायची आहे तर आपल्याला चांगली तयारी करावी लागणार आहे, लक्षात ठेवा. कोणी उत्तर देतोय आता? शुभम जाधव आहे, अरुण आहे, 3 2. बघा तुमच्यातच बहुमत नाहीये, 3 आणि 2. अजून कोणी? अरुण. ओके, अरुणनी परत सुधारणा केलेली आहे. ठीक आहे, उत्तरामध्ये आपल्याला माहिती आहे काय, साधारणपणे भारतामध्ये 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश भारतामध्ये आहेत. ठीक आहे, यामध्ये आता दादरा नगर हवेलीच्या बाबतीमध्ये, जम्मू काश्मीरच्या बाबतीमध्ये झालेले बदल हे लक्षात घेऊन ही संख्या आता भारताची होते. आणि मग अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रश्न जे आहेत हे परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. मग या प्रश्नांची सगळ्यांची उत्तर द्यायची आहेत. ठीक आहे, थोडंसं लॉजिक लावायचं आहे, यामध्ये एलिमिनेशन सारखी मेथड वापरायची आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की बाबा 29 राज्य आता नाहीयेत, म्हणजे पर्याय एक नाहीच आहे, नाहीच आहे, बरोबर. आणि 28 राज्य आहेत, 27 राज्य नाहीयेत, म्हणजे या दोन पैकी एक पर्याय आहे. मग आपण कन्फ्युजन होतोय केंद्रशासित प्रदेश किती आहेत. मग आपल्या लक्षात येतं की थोडा स्ट्रेस दिला आपण आणि आपल्याला असं लक्षात आलं की दादरा नगर हवेली आता हे एकत्रित करण्यात आले, मग आता ही संख्या जम्मू काश्मीर हे नवीन, लडाख हे नवीन, अशा पद्धतीने स्थापित झालं आणि त्यामुळे ही संख्या परत एकदा 28 आणि 8 झाली. मग ही जी एलिमिनेशन मेथड आहे, म्हणजे या दोन पर्यायांचा विचार आपण लागली सोडून दिला, या दोन पर्यायात आपण कन्फ्युज होतो आणि एक पर्याय जो आहे तो आपण उत्तर म्हणून निवडला. असं प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्हाला या CET देत असताना करायचं आहे. प्रत्येक प्रश्न अटेम्प्ट करायचा आहे, एकही प्रश्न सोडायचा नाही. 2 तास वेळ आहे, भरपूर वेळ आहे. इथं रिझनिंग ऍप्टिट्यूडचे प्रश्नच नाहीयेत, फक्त GS वरती तुमचे प्रश्न आहेत, त्यामुळे वेळ घ्यायचा आहे, चांगला वेळ घ्यायचा आहे आणि परीक्षा ही चांगल्या पद्धतीने अटेम्प्ट करायची आहे. UPSC exam द्यायची ठरली तर एज लिमिट असेल ना सर? दीपाली थोरवे. दीपाली थोरवे, तुमच्या तुमच्या कॅटेगरीचं जे UPSCचे एज लिमिट आहे ते एज लिमिट इथे लागू आहे, लक्षात ठेवा. UPSC साठी तुमच्या तुमच्या कॅटेगरीचं ST, SC, OBC या त्यानंतर आता SEBC यांच्या बाबतीमधले जे एज लिमिटचे क्रायटेरिया आहेत ते एज लिमिटचे क्रायटेरिया इथं लागू असणार आहेत, इतकं लक्षात ठेवा UPSCच्या परीक्षेसाठी. ओके.
आता या सिलेबस मधला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे करंट इव्हेंट्स, नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय घडामोडी. मग यासाठी आपलं पेपर वाचन मागच्या काही दिवसातले चांगलं असलं पाहिजे, त्यासोबत काही मासिकं आपण वाचलेली पाहिजेत आणि युपीएससीच्या परीक्षेमध्ये, एमपीएससीच्या एक्झाम मध्ये जुने या मुद्द्यांवरती काय प्रश्न येऊन गेले होते त्याचा अंदाज घेऊन आपण आपली तयारी करायची. मग यामध्ये महत्वाच्या आता काय चालू घडामोडींमध्ये आपल्याला काय काय गोष्टी महत्वाच्या ठरतायत बघा. तर यामध्ये आता आपल्याकडे काय झालं, लोकसभा इलेक्शन झालेले आहे. ओके, मग या लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगाने असणारे प्रश्न आपल्याला तिथे घेतले जातील. ठीक आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता काय झाला क्रिकेटमध्ये बघा, आता क्रिकेटमध्ये क्रिकेटचा वर्ल्ड कप झालेला आहे. ठीक आहे, ओके, स्पोर्टच्या अनुषंगानं, राजकीय अनुषंगानं. त्यानंतर आता कुठल्या परिषदा झाल्या का, आता G7 झाली, G20 भारतामध्ये झाली, या काय परिषदा महत्वाच्या घडलेल्या आहेत. ओके, त्यानंतर आता आपण योग दिनाच्या दिवशी काय केलं, पर्यावरणाच्या अनुषंगानं आपण काय केलं, पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये काय घडामोडी घडलेल्या आहेत या बाबतीमधल्या चालू घडामोडी वरती भर दिला जाईल. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला चालू घडामोडीची तयारी ही करावी लागणार आहे. आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण या प्रत्येक मुद्द्यावरचे डेमो लेक्चर्स आपण इथे घेणार आहोत आणि या CET साठी तुम्हाला चांगले चांगले मार्क कसे येतील, ही CET तुम्ही कशी क्लिअर कराल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हे इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्यासाठी पूर्व अट एकच आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही केलंच असेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. ओके, आता पुढचा मुद्दा आपण सिलेबसचा घेऊन या, त्यामध्ये आहे हिस्ट्री आणि history of India and Indian national movement. मग आता भारताचा इतिहास आणि भारताची जी स्वातंत्र्य चळवळ होती त्या स्वातंत्र्य चळवळीवरती प्रश्न विचारले जातील. मग सर्वसाधारणपणे 1857च्या पुढचा इतिहास आपण अभ्यासायचा, ब्रिटिशांचं भारतात झालेलं आगमन आणि मग ब्रिटिशांच्या वेगवेगळे जे गव्हर्नर्स होते, व्हायसरॉय होते, त्यांची असणारी इथं कारकीर्द. मग पुढे सर्वसाधारणपणे 1857चा झालेला उठाव, मग त्यातली उठावाची केंद्र कुठे होती, मग उठाव करते कोण होते, मग त्यांचा बिमोड कोणी केला, या सगळ्या गोष्टी येतील. आणि मग त्यानंतर काय होईल, साधारणतः 1885 ला जी आपली राष्ट्रीय काँग्रेस किंवा राष्ट्रीय सभा झाली तिची स्थापना असेल, मग तिथपासून आलेलं कोणतं जहाल आणि मवाळ युग असेल, मग त्यामध्ये टिळक युग असेल, गांधी युग असेल, मग गांधींच्या वेगवेगळ्या चळवळी असतील, असहकार चळवळ असेल, चलेजाव चळवळ असेल, या सविनय कायदेभंग असेल, या सगळ्या चळवळींचा अभ्यास असेल आणि सरते शेवटी मग आपले 1947चा स्वतंत्र लढा. अशा पद्धतीनं हा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे. भारताच्या अनुषंगानं हा इतिहास अभ्यासायचा आहे. UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे महत्वाचं ठरतंय. तर सर्वसाधारणपणे तुम्ही हा इतिहास जो आहे हा 1800 ब्रिटिशांचं आगमन घ्या, आणि 1857च्या उठावावरती थोडासा फोकस द्या, त्यानंतर राष्ट्रीय सभेवरती फोकस द्या, स्वातंत्र्य चळवळीवरती फोकस द्या, टिळक युगावरती फोकस द्या, गांधी युगावरती फोकस द्या, क्रांतिकारी चळवळीवरती फोकस द्या. आणि अशा पद्धतीने इतिहासाचा एक थोडक्यात अभ्यास तुम्हाला करायचा आहे, कारण दिवस आपल्याकडे कमी आहेत. CET आपल्याला या 100 पैकी माझ्या मते एक सर्वसाधारणपणे चालू घडामोडीचे प्रश्न जर आपण बघितले तर चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत हे चालू घडामोडीचे प्रश्न साधारणतः माझ्या अंदाजाने जर 7 मुद्दे आहेत तर 7 मुद्द्यांपैकी एक 12 ते 13 प्रश्न इथे विचारले जातील, 10 ते 12 प्रश्न हे इतिहासावरती आधारित विचारले जातील. अशा पद्धतीनं आपल्याला हा इतिहास हा टॉपिक आपल्याला तयार करावा लागणार आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे थोडंसं चॅलेंजिंग आहे. जे पूर्वीपासून थोडाफार अभ्यास त्यांचा आहे की मागच्या काही दिवसापासून जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे थोडंसं सोपं आहे. जे नव्याने तयारी करतायत त्यांनी घाबरून जायचे नाही, आपल्या या चॅनल सोबत राहा, अभ्यास करत राहा. आता यासाठी काही पुस्तकं मी तुम्हाला सुचवेल. History of India and Indian National Movement यासाठी तुम्ही 11वी स्टेट बोर्डचं एक पुस्तक येतं ते घ्या. ओके, आणि जर तुम्ही मराठीतून तयारी करताय, ओके, मराठीतून तयारी करताय तर समाधान महाजन सरांचं आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक आहे. ते पुस्तक खूप फायदेशीर ठरेल तुमच्यासाठी, तर ते पुस्तक सुद्धा तुम्ही रेफर करा. जर तुम्ही इंग्लिशमधून तयारी करत असाल तर स्पेक्ट्रम सारखं पुस्तक तुम्ही वापरा. आणि अशा पद्धतीनं या हिस्ट्री या टॉपिकची तयारी या UPSCच्या CET साठी तुमची चांगल्या पद्धतीनं 100% होईल. NCERT ची जोड याला द्यायला मात्र विसरू नका. आता पुढचा मुद्दा आहे तो NCERT धरून आहे. बघा, Indian and world geography, physical, social, economic geography of India and the world. आता UPSCचा CET होणार आहे म्हटल्यावर इतका तर अभ्यासक्रम त्यांनी इथं दिलेला आहे, पण प्रश्नांची संख्या मर्यादित आहे, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. सिलेबस जरी मोठा दिसत असला तरी यावरती माझं मत आहे वर्ल्ड जॉग्राफीला लगेच हात घालू नका. नवीन विद्यार्थी उग त्यात वेळ घालवायची काहीही गरज नाही. आपली इंडियन जॉग्राफी वाचायची, त्यामध्ये 11वी 12वीची NCERT घ्यायची, 11वी 12वीची NCERT, physical NCERT जॉग्राफीची NCERT आहे, त्याच NCERT मधून प्रश्न विचारले जातील. मी गॅरंटी देतो तुम्हाला. काही मागचे PYQ घ्यायचे, जे PYQ कोणाचे घ्यायचे, MPSC राज्यसेवा आणि UPSC prelims या दोघांच्या पूर्व परीक्षेचे प्रिलिमचे PYQ घ्यायचे. ओके, यांच्या प्रिलिमचे PYQ घ्यायचे, हिस्ट्री जॉग्राफीचे सगळ्याच टॉपिकचे, आणि ते PYQ चांगल्या पद्धतीने एकदा वाचायचे. कदाचित अशी शक्यता आहे की हे PYQच या CET मध्ये रिपीटेडली पडलेले तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे तो ऑथेंटिक सोर्स आहे या CET साठीचा. त्यामुळं आधी सूचना दिले, परत म्हणू नका की असं का सांगितलं नाही.
ठीक आहे, तर आता सांगितलं, आता चुकू नका. हे पहिले PYQ घ्या आणि जॉग्राफीमध्ये फोकस जो आहे हा इंडियन जॉग्राफीवरती करा. वर्ल्ड जॉग्राफीचा आपण CET झाल्यावरती UPSC तयारीच्या वेळेस बघू. आता आपल्याला लगेच वर्ल्ड जॉग्राफीला हात घालायची गरज नाही. मात्र बेसिक जी जॉग्राफी आहे, ज्यामध्ये काय आपली आपली गॅलेक्सी, आपली सौरमाला आहे, आपली पृथ्वी आहे, अक्षवृत्त आहे, रेखावृत्त आहे, हवामान आहे, मान्सून आहे, क्लायमेट आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास थोडाफार थोडाफार आपल्याला सगळ्यांना असतो. त्याची एकदा रिव्हिजन मात्र करून घ्या. आणि इथं तुम्हाला चांगले मार्क जे आहेत या जॉग्राफीमध्ये सोपे प्रश्न विचारले जातील असं मी भाकीत करतोय. आणि इथं सुद्धा 10 ते 12 प्रश्न हे जॉग्राफीमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे आणि तिथं सुद्धा जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न या CET मध्ये आपला असलाच पाहिजे. आता पुढचा टॉपिक बघा काय आहे, Indian polity and governance, constitution, political system, Panchayati Raj, public policy, rights issues इत्यादी ETC. ठीक आहे, मग यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकच पुस्तक आहे आणि ते म्हणजे लक्ष्मीकांत. एम लक्ष्मीकांतचं पुस्तक घ्यायचं, त्याची एक चांगली रिडिंग करायची आणि त्या पुस्तकावरतीच आधारित इथं प्रश्न विचारले जातील. इतर दुसऱ्या कुठल्याही पुस्तकाला हात लावायची इथं गरज नाहीये. ठीक आहे, तर हा पॉलिटीचा जो मुद्दा आहे यामध्ये आपल्या घटनेची निर्मिती, घटनेच्या निर्मितीची प्रक्रिया, त्यातली काही महत्वाची कलम, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य यासारख्या मुद्द्यांवरती प्रश्न विचारले जातील. बेसिक स्वरूपाचे पॉलिटीचे क्वेश्चन असणार आहेत, त्यामुळे इनडेप्थ जाण्याची आवश्यकता नाहीये, परंतु बेसिक तरी पक्क असलं पाहिजे याची काळजी आपल्या सगळ्याला घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं या CETचा अटेम्प्ट जो आहे हा चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं करायचा आहे. मग एम लक्ष्मीकांतचं पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा, ते एकच पुस्तक वाचलं तरी हरकत नाही. मराठी आणि इंग्लिश या दोन्हीही मीडियम मध्ये ते पुस्तक अवेलेबल आहे. ठीक आहे, आता पुढचं बघा, इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट, यामध्ये sustainable development, poverty, inclusion, demographic, social sector initiative अशा पद्धतीचा हा सिलेबस आहे. या सिलेबस असा स्केटेड पद्धतीने दिलेला आहे. यामध्ये काय सांगितलं की शासकीय योजना, त्यानंतर भारतामध्ये असणारी गरिबी, इथं असणारी बेरोजगारी, इथं जे इनिशिएटिव्ह घेतले जात आहेत या सगळ्यावरती जे उपाय या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये केले जात आहेत यावरती प्रश्न आपल्याला विचारले जातील. मग यासाठी एखादं चांगलं मासिक तुम्ही वाचत असाल तर त्या महत्वाच्या ज्या शासनाच्या योजना, आता एक योजना महाराष्ट्रामध्ये गाजती आहे, गरिबी कमी करण्यासाठी एक आता योजना महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली आहे, त्या योजनेचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पटपट सांगा, माझ्या सगळ्या बहिणींनी तर लगेच कमेंट करा. <laughs> एक हिंट पण दिली तुम्हाला.
सध्या खूप न्यूज मध्ये ती योजना आलेली आहे. म्हणजे काय की या गरिबीच्या जे आहे ते निर्वाण करण्यासाठी ही शासनाने घेतलेली एक सोशल इनिशिएटिव्ह आहे, सोशल सेक्टर इनिशिएटिव्ह म्हणून आपण याला. अशा पद्धतीचे प्रश्न हे इथं इकॉनॉमिक्स मध्ये विचारले जातील. बेसिक इकॉनॉमिक्स विचारलं जाईल की नाही याबाबत डाऊट आहेत. जर वाचला असेल रंजन कोळंबे सरांचं पुस्तक तर परत एकदा वाचा, किंवा मग जे शासकीय योजना आहेत, ज्या बजेट वगैरे या ज्या गोष्टी आहेत यावरती थोडासा फोकस तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, करेक्ट आहे अरुण. लाडकी बहीण योजना, बरोबर आहे. त्या लाडक्या बहीण योजनेवरती अशा पद्धतीच्या काही योजनांवरती या टॉपिकमध्ये प्रश्न हे हमखास विचारले जातील म्हणजे जातील. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला चांगला सोर्स काय आहे, इथं पुस्तक वाचण्यापेक्षा कंटिन्युअस आपलं न्यूजपेपर रिडिंग, मग त्याच्या नोट्स काढणं, चांगली मासिके वाचणं, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना एकत्रित करणं, क्लब करणं आणि त्याची माहिती, त्याची एक नोट्स तयार करणं हे इथं क्रमप्राप्त ठरतं. आणि इकॉनॉमिक्स मध्ये इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट, मग त्यामध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत विकास, मग शाश्वत विकासाच्या अनुषंगानं भारतानं काय केलं, मग थोडेसं पंचवार्षिक योजनांकडे आपल्याला जावं लागतं. आणि मग त्या पंचवार्षिक योजना ज्या आहेत त्या कधी सुरू झाल्या आणि कुठपर्यंत झाल्या, त्यानंतर नीती आयोग काय काम करतं, या बाबतीमध्ये थोडासा आढावा तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे. ओके, इतका सिलेबस याच्यामध्ये आहे, बाकी कुठचाही सिलेबस तुम्ही जास्त जाऊ नका आणि या मोजक्या सिलेबसवरती कमांड मिळवण्याचा प्रयत्न करा. जास्त फापट पसारा वाचण्याची गरज नाही, जी डिमांड आहे तितकंच वाचायचं आहे. ठीक आहे, आता जेवढं सांगितलंय तेवढं केलं तरी इकॉनॉमिक्ससाठी पुरेसं आहे. इथं प्रश्नांची संख्या ही 7 ते 8 राहण्याची शक्यता आहे. आता बघा, सहावा पॉइंट आहे general issues on environmental ecology, biodiversity and climate change that do not require subject specialization. यामध्ये असं कुठेही म्हटले नाही की आम्हाला सब्जेक्ट स्पेशलायझेशन हवं आहे. General issues on environmental ecology म्हणजे सर्वसाधारणपणे पर्यावरणाच्या अनुषंगानं प्रश्न विचारले जातील. तर यासाठी इंद्रजित यादव सरांचं एक पर्यावरणाची छोटीशी नोट्स येते, ती छोटीशी नोट्स तुम्ही मिळवा आणि त्या नोट्स ती तुम्हाला हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्या बाबतीत ती पुस्तक, ती नोट्स तुम्हाला घरपोच करण्याची व्यवस्था सुद्धा केली जाईल. तर तेवढं जरी नोट्स वाचली त्या पर्यावरणाची तरी ती पुरेशी राहणार आहे. इथं सुद्धा फापट पसरा वाचण्याची गरज नाही. इथं सुद्धा प्रश्नांची संख्या ही माझ्या मते 6 ते 7 या दरम्यान राहील आणि आपल्याला ते सगळे प्रश्न सोडवायचे आहेत, त्याच्या प्रत्येक योग्य उत्तरापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि पुढचा मुद्दा आहे जनरल सायन्स, सामान्य विज्ञान. मग सामान्य विज्ञानामध्ये काय, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्यानंतर हायजीन या बाबतीमध्ये प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. मग यासाठी परत आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला जायचं आहे PYQs कडे.
MPSC आणि UPSC या परीक्षांमध्ये जनरल सायन्सच्या अनुषंगाने विचारले गेलेले प्रश्न, जुने प्रश्न हे इथं रिपीट होऊ शकतात. मग ते प्रश्न पकडायचे, त्या प्रश्नांना चांगली कमांड मिळवायची आणि मग त्याची तयारी करायची. तर इथं रेफरन्स मटेरियल काय वाचायचं, जर मराठी माध्यमातून असेल तर तुम्ही स्टेट बोर्ड वाचायचं आहे आणि जे इंग्लिश मीडियम मधून आहेत त्यांनी NCERT general सायन्सच्या वाचायच्या आहेत. या तुम्ही 10th, 11th, 9th स्टँडर्डच्या सगळ्या स्टेट बोर्डची पुस्तकं तुम्हाला वाचावी लागणार आहेत. आणि अशा पद्धतीनं हा जो सिलेबस या 7 मुद्द्यांमध्ये दिलेला आहे, या 7 मुद्द्यांचा आपल्याला इथून पुढे ही CET होईपर्यंत अभ्यास करायचा आहे. कारण एकदा का ही CET झाली की मग आपल्याला ऍक्च्युअल अभ्यासाला इथं प्रवेश मिळणार आहे. आता तुमचे काही प्रश्न इथं मला बघायला मिळत आहेत. अंदाजित मार्क किती घ्यावे लागतील? कंबाईन क्वेश्चन PYQ apps आपणानुसार चालले वाच, आपल्या काय आप्पा हातनुरे वाचलं तरी चालेल का? चालेल, म्हणजे त्यामधून सुद्धा PYQ वाचा. परंतु जर UPSC ची परीक्षा द्यायची असेल तर थोडंसं UPSC चा टच तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आधीच म्हटलं की राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेचे आणि UPSC पूर्व परीक्षेचे लक्षात घ्या अरुण. मग तशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही मिळवा. ऑनलाईन अगदी फ्रीमध्ये हे सगळे PYQ मिळतात आणि अशा पद्धतीने हे सगळे PYQ जर सोडवले आपण तर आपल्याला या टेस्टमध्ये चांगले मार्क मिळतील. आता तुम्ही प्रश्न केला की किती जास्तीत जास्त मार्क घ्यावे लागतील, तर यासाठी परत एकदा आपल्याला इकडे यावं लागेल आणि इकडे बघा की यांचं प्रत्येकाचं मेरिट हे वेगवेगळं लागेल. म्हणजे यांच्या जागा किती आहेत या आपल्याला बघाव्या लागतील. यांनी UPSC साठी किती किती जागा दिलेल्या आहेत. महाज्योतीने समजा 1000 जागा दिलेल्या आहेत, ठीक आहे. मग 1000 जागांसाठी ऍप्लिकेशन किती आले? मी म्हणतो की साधारणतः 30,000 ऍप्लिकेशन आले. मग 30,000 मुलांमधून किती मुलांना मिळणार आहे? 1000 मुलांना मिळणार आहे. मग ते 1000 कोण असतील की जे या CET मध्ये जास्तीत जास्त मार्क घेतील ते 1000 विद्यार्थी इथं निवडले जातील. त्या 1000 विद्यार्थ्यांची निवड केली जाईल आणि मग जास्तीत जास्त मार्क म्हणजे या जागांवरती ते डिपेंड असणार आहे. प्रत्येकाचं म्हणजे तुमच्या तुमच्या सेपरेट कॅटेगरीजनुसार, तुमच्या असणाऱ्या जागांनुसार, व्हॅकन्सीनुसार ते मेरिट जे आहे ते लागणार आहे. समजलं आता? तर हे लक्षात ठेवा, असा अंदाज लगेच आपण वर्तवू शकणार नाही. 21,000 क्वेश्चन सेट चालेल. 21,000 मध्ये राज्यसेवेचे प्रश्नांवरती फोकस करा, जास्तीत जास्त राज्यसेवेच्या प्रश्नांवरती फोकस करा, कारण ते प्रश्न जे आहेत पॉलिटीचे, जनरल सायन्सचे, हिस्ट्रीचे आणि जॉग्राफीचे हे या परीक्षेमध्ये 100% रिपीट होऊ शकतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही जी CET आहे, ही CET तुम्ही चांगल्या पद्धतीने अटेम्प्ट करा, सगळे प्रश्न सोडवा, अभ्यास करून सोडवा, लॉजिक लावून सोडवा, इलिमिनेशन सारखी मेथड लावून सोडवा, थोडासा स्ट्रेस देऊन सोडवा. वेळ तुमच्याकडे 2 तास आहे.
लगेच काही गडबड करायची नाही, राऊंड घ्यायचे. पहिल्या राऊंडला समजा 100 पैकी मी म्हणतो की 60 प्रश्न सुटले आपले, 40 प्रश्न उरले, मग दुसरा राऊंड घ्या, मग दुसऱ्या राऊंडमध्ये हे 40 सगळे सोडवा. अशा पद्धतीनं वेळ असेल तर राऊंड सिस्टीम जे आहे हे नक्की फायदेशीर ठरते. पहिल्या राऊंडला जरी उत्तर आठवलं नाही तर दुसऱ्या राऊंडला मात्र आपल्याला त्याचं उत्तर आठवतं आणि मग अशा वेळेस प्रश्नाचं उत्तर बरोबर येण्याची शक्यता ही वाढते आणि मग आपला स्कोअर जो आहे हा चांगल्या पद्धतीने आपल्या इथं येऊ शकतो. तर UPSC CET बाबतीमध्ये अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही या YouTube live संपतंय मग त्याच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि अजून अर्ज केलेले नसतील, अर्ज करण्यामध्ये काही अडचणी येत असतील, हे नंबर इथं देतोय, या नंबरवरती जरूर संपर्क करा. आणि UPSC मध्ये इन्फिनिटी अकॅडमी जी आहे ही कायम तुमच्यासोबत असणार आहे, प्रत्येक टप्प्यावरती तुमच्यासोबत असणार आहे, इतकं मात्र इथं सांगतो आणि तुमची सगळ्यांची रजा घेतो. तर या परीक्षेच्या चांगल्या तयारीसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.